जसजशी विधानसभा दोन हजार चोवीस जवळ येत आहे तसतसं आरोपपत्रांच्या फैरी झाडल्या जात आहेत. आरोप जर खरे असले तर आम्हाला सुद्धा त्याची भीती वाटते, परंतु खोटे आरोपपत्र सध्या विरोधकांमार्फत केले जात आहेत. थोड्या वेळापूर्वीच मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाड यांनी एक आरोपपत्र जाहीर केलं आणि त्याला नाव दिलं पापपत्र. आता काँग्रेसच्या या अध्यक्षा पापपत्रावर बोलत आहेत. त्यांनी असं म्हटलं आहे की जुलै दोन हजार बावीसपासून जेव्हापासून EKNATHSHINDE हे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून मुंबईमध्ये अनेक प्रकारचे अपराध घडत आहेत, मुंबईची वाताहत होत आहेत, मुंबईत खड्डे पडत आहेत, मुंबई लुटली जात आहे, अनेक प्रकारची च्या ज्वलंत समस्या या मुंबईला भेडसावत आहेत, असे नाना विविध आरोप गायकवाड ताईंनी केले. आता हे सर्व आरोप म्हणजे त्यांचं हे पापपत्र वाचून आणि ऐकून मला खूपच आश्चर्य वाटलं. त्या असं म्हणत आहेत की मुंबईमध्ये दररोज तीन स्त्रियांवरती बलात्कार होत आहेत दररोज, आणि सहा स्त्रियांचा विनयभंग होत आहे. आता हा आकडा आणला कुठून? कुठे त्यांनी पाहिले बलात्कार आणि कुठे पाहिलं ह्या समस्या? मला असं आश्चर्य वाटायला लागले. <coughs> त्यांनी असं सुद्धा म्हटलंय की मुंबईत मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढली. आता बेरोजगारी ही काय अचानक गेल्या दोन वर्षात वाढली का? गेल्या पंचवीस वर्षात या मुंबईमध्ये बेरोजगारी नव्हती का? की फक्त तुम्हाला आता विधानसभा डोळ्यासमोर दिसायला लागली? गुजरात म्हणे म्हणे मध्ये म्हणे सगळं पळवलं जाते. अहो, गुजरात हा काय पाकिस्तानमध्ये आहे का जे बाहेरच्या देशामध्ये इकडचं सगळं पळवलं जातंय? आणि जे या मुंबईमध्ये किंवा ये जे या महाराष्ट्रामध्ये आलंच नाही ते पळवलं जाण्याचा प्रश्नच कुठून येतोय? उगीच जनतेमध्ये खोट्या काहीतरी गोष्टी पोचवायच्या आणि जनतेला ते खरं आहे असं सांगायचा प्रयत्न करायचा हे चुकीही आहे, चुकीचं आहे. मुंबईत म्हणे खूप खड्डे पडलेत. अहो, दोन वर्ष अगोदर मुंबईची जी काही चाळण झालेली होती ती मुंबईकरांना काय माहीत नाही का? मुंबईकरांनी या खड्ड्यांमधून प्रवास केला नाही का? तेव्हा तुम्ही काय सांगणार मुंबईच्या खड्ड्यांबद्दल? तुम्ही तुमच्या काळामध्ये काय काय पर इथे प्रकार केलेले आहेत ते काय जनतेला माहीत नाही? तुम्ही म्हणता हे पत्र पापपत्र जाहीर करून आम्ही इलेक्शनच्या प्रचाराची सुरुवात करत आहोत. आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते आम्ही हे पापपत्र जाहीर करत आहोत. खरं म्हणजे या पापपत्रामध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये मुंबईला ज्यांनी लुबाडलं, ओरबाडलं, अक्षरशः लुटलं, त्यांच्याबद्दल तुम्ही या पापपत्रामध्ये काही गोष्टी सांगितल्या पाहिजे होत्या.
गेल्या तीस चाळीस वर्षांमध्ये काँग्रेसने ज्या प्रकारे या मुंबईला आणि महाराष्ट्राला लुबाडलं, फसवलं, त्याबद्दल काही गोष्टी तुम्ही या पापपत्रामध्ये सांगितल्या पाहिजे होत्या, त्या मात्र तुम्ही सांगितलं नाही. आपल्या पापावरती तुम्ही पांघरून घातलं आणि दुसऱ्याची पापं सांगायचा खोटा प्रयत्न तुम्ही करत आहात. परंतु तुमचा हा खोटा प्रयत्न मी यशस्वी होऊ देणार नाही. आणि कितीही तुम्ही विधानसभेच्या तोंडावरती खोट्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करा, खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करा, हे महायुती सरकार आणखीन जनता ते हाणून पाडेल.